दिनांक 12 जानेवारी रोजी श्रीकृष्ण माध्यमिक विद्यालय, फेस येथे राजमाता जिजाऊ जयंती, स्वामी विवेकानंद जयंती व युवा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मुख्याध्यापक किरण पाटील, ज्येष्ठ शिक्षक पी आर पाटील, भरत पाटील यांच्या हस्ते प्रतिमा पूजनाने झाली. इयत्ता 8वी वर्गाची विद्यार्थिनी मानसी विठ्ठल मराठे हिने मी जिजाऊ बोलते ही एकांकिका सादर केली, तर साई गोरख भील याने स्वामी विवेकानंद यांच्या वेशभूषेत प्रभावी सादरीकरण केले. इयत्ता 5वी ते 10वीच्या 25 विद्यार्थ्यांनी वक्तृत्व स्पर्धेत सहभाग घेतला. रजनी पटेल यांनी राजमाता जिजाऊ यांच्याविषयी, तर परेश पटेल यांनी स्वामी विवेकानंद यांच्या विचारांवर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती सोनवणे यांनी केले व जयेश पाटील यांनी आभार मानले. आयोजनासाठी जयदेव पटेल, हेंद्र कुंभार व सीताराम ठाकरे यांचे सहकार्य लाभले.
होय, मी जिजाबाई शहाजी भोसले. मी माझा जीवन प्रवास आज तुम्हाला सांगणार आहे. पौष पौर्णिमा शके 1519 मध्ये म्हाळसा राणी आणि लखोजी राजे यांच्या घरी जन्माला आले तेव्हा दारादारामध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली. आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. जिजा म्हणजेच जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्ला मसलत, रयतेची घराणी, न्याय निवाडे तर नित्याचेच. हे असं होतं आमचं बालपण. शहाजी राजे आणि आमचं लग्न झालं. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आमच्या पोटामध्ये अंकुर वाढू लागला होता. आम्हाला मेवा मिठाई किंवा सुगंधी सरबते ही नको होती. आमचे डोहाळेच वेगळे होते. आम्हाला हत्तीवर बसावेसे वाटत होते. डोंगर चढून किल्ले पहावेसे वाटत होते. धनुष्यबाण, भाला, तलवार हाती घेऊन चिलखत चढवून लढाया करावेसे वाटत होते. मी केवळ एका राजाची आई नव्हे, मी एका विचारांची जननी आहे. मी तलवारीला धार देणारी नाही, मी माणसांच्या मनाला धार देणारी आई आहे. कारण मला माहित होते, जो मुलगा आईच्या शब्दावर वाढतो तो कधी गुलामी स्वीकारत नाही. मी शिवबाला सांगितले, शत्रूशी लढता लढता मरण आले तरी बेहतर, पण अन्यायाशी कधीही तडजोड करू नकोस. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.
आज पुन्हा तलवार भवानी म्यानातून निघाली.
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 पिवळ्या खलसर्पाने केला दोस्तीचा देखावा.
पिवळ्या कलसर्पाने केला दोस्तीचा देखावा.
गळ्यात घालून हात साथीला क्रूर आपुला कावा.
गळ्यात घालून हात साधला क्रूर आपुला कावा.
या अधमांच्या भ्याड धर्म का शब्दाला जागावा.
या अधमाचा भ्याड धर्म का शब्दाला जागावा.
आज उठे गरुडांची सेना सर्पांना निर्दाली.
आज उठे गरुडाची सेना सर्पांना निर्दाली.
सर्पांना निर्दाली.
सर्पांना निर्दाली.